या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे A1 hotel. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, solapur. संपर्क 9890104411 आणि 8208273303.
solapur शहर हे महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या प्रमाणावर धार्मिक सण, उत्सव, जयंती, पुण्यतिथी साजरे करणारे शहर आहे. solapur शहरात छोट्या मोठ्या कारणावरून संप, आंदोलने, निदर्शने इत्यादी होत असतात. तसेच शहरात आगामी काळात तुलसी विवाह, गुरुनानक जयंती इत्यादी सण उत्सव संपन्न होणार आहेत. तसेच वक्फ अध्यादेश, मराठा, ओबीसी व धनगर आरक्षण वगैरेच्या माध्यमातून कायदा व सुव्यवस्थेस बाधा होण्याची दाट शक्यता लक्षात घेता महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1) अन्वये मनाई आदेश लागू करण्यात आले आहेत. पोलीस आयुक्तालय हद्दीत लागू असलेला हा आदेश 27 ऑक्टोबर 2025 रोजी 1 वाजल्यापासून ते 10 नोव्हेंबर 2025 रोजी मध्यरात्री 12 वाजेपर्यंत प्रभावी राहील, अशी माहिती पोलीस उपायुक्त गुन्हे विशेष शाखा गौहर हसन यांनी दिली आहे. या कलमाद्वारे जसे की शस्त्रे, स्फोटके घेऊन फिरणे, दगड गोळा करणे किंवा 5 किंवा अधिक लोकांना एकत्र जमणे, निदर्शने किंवा मोर्चा काढणे हा आदेश तात्पुरत्या स्वरूपाचा असतो आणि त्याचे उल्लंघन केल्यास कायदेशीर कारवाई होऊ शकते.